नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका निष्ठावंत सरदाराच्या घरी जाणार आहे, म्हणजेच त्यांचा वाडा पाहायला जाणार आहे. मी जातोय सरदार कान्होजी जेधे यांच्या वाड्याचे दर्शन घ्यायला आणि मी आता उभा आहे या झुलत्या पुलावर. आता इथून कान्होजी जेधे वाडा हा दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर चला या झुलत्या पुलाचा तुम्ही ड्रोन शॉट एन्जॉय करा.
आंबवडे गावाच्या ओढ्याच्या पलीकडच्या तीरावर दाट झाडी आहे आणि या झाडीत नागेश्वराचे प्राचीन शिवालय दडले आहे. अतिशय शांत आणि निसर्गरम्य परिसरात हे मंदिर एक वेगळीच ऊर्जा प्रदान करते. ओढा ओलांडण्यासाठी सर जीजीसाहेब सस्पेन्शन ब्रिज नावाचा पूल आहे. एकोणीसशे छत्तीस साली या झुलत्या पुलाची उभारणी झाली. याची रुंदी चार फूट तर लांबी सुमारे दीडशे फूट आहे. पुलाच्या दोन्ही अंगास अर्धवर्तुळाकार कमानी आहेत. कमानीच्या माथ्यावर पुलाच्या बांधकामाचे तपशील सांगणारे फलक सुद्धा आहेत. हा झुलता पूल भोर संस्थानाचे राजे श्रीमंत रघुनाथराव पंतसचिव यांनी आपल्या आई श्रीमंत जीजीसाहेब पंतसचिव यांच्या स्मरणार्थ बांधला. यासाठी त्यावेळी दहा हजार रुपये खर्च आला. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे सदतीस रोजी मिरजेचे राजे सर गंगाधर उर्फ बाळासाहेब पटवर्धन यांच्या हस्ते याचे उद्घाटन झाले.
हा पूल आहे ना, पाहू शकता लिटरली हलतोय. आता ह्याला झुलता पूल असं का म्हणतात ना, ते इकडे आल्यावरच तुम्हाला समजेल. आणि इथून जवळच नागेश्वर करून एक देवस्थान आहे, शिवलिंग आहे, शंकराचं मंदिर आहे, त्याचं सुद्धा दर्शन तुम्ही घेऊ शकता. तर इथून दहा किलोमीटरवरच तो सरदार कान्होजी जेधे यांचा वाडा आहे. तर चला आता इथून निघूया आपण कान्होजी जेधे यांचा राहता वाडा पाहायला. तर मित्रांनो, फायनली आता झुलता पुलाच्या इथून आम्ही आलो आहोत कान्होजी जेधे यांच्या वाड्याजवळ. यायची जी वाट आहे ना ती थोडी चढणीची आहे आणि छोटी वाट आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही जर टू व्हीलर घेऊन येत असाल तर सावकाश आणि काळजीपूर्वक या, आणि फोर व्हीलर जर मोठी घेऊन येणार असाल तर जरा जपूनच घेऊन या, कारण समोरून जर फोर व्हीलर आली ना तर अडकण्याची शक्यता आहे, कारण खूप छोटा रस्ता आहे. तर आम्ही इथे बाईक पार्क केल्या आणि आता आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत सरदार कान्होजी जेधे यांचा वाडा आणि त्या वाड्याविषयी आणि त्यांच्याविषयी थोडी आपण माहिती जाणून घेणार आहोत, थोडा इतिहास जाणून घेणार आहोत. तर चला आता आपण दर्शन घेऊया सरदार कान्होजी जेधे यांच्या वाड्याचं.
कान्होजी जेधे यांचा वाडा असलेले कारी हे गाव पुण्याहून कापूरहोळ मार्गे साठ किलोमीटर तर भोरवरून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. कान्होजी जेधे यांचा जन्म कारी या गावात झाला, तर बालपण मोसेखोऱ्यात गेले. कान्होजी जेधे हे स्वराज्याच्या कामी छत्रपती शिवाजी महाराजांना सहाय्य करीत असले तरी ते आदिलशाहीच्या सेवेत होते. आदिलशहाने त्यांना वतन बहाल केले होते.
कान्होजी जेधे हे शिवरायांचे निष्ठावंत सरदार होते. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चाल करून आला होता तेव्हा त्याने संपूर्ण मावळात जो पण कोणी शिवरायांना मदत करेल त्याला जीवे मारण्यात येईल अशी धमकी देण्यात आली होती. पण कान्होजी जेधे यांनी जीवाची पर्वा न करता आपल्या वतनावर पाणी सोडले आणि स्वराज्यासाठी लढले. ह्याच वाड्यात त्यांनी त्या लढाईचे नियोजन केले होते. प्रतापगडाच्या लढाईत अफजल खानाच्या पराभवानंतर महाराजांनी कान्होजी जेधे यांना तलवारीच्या पहिल्या पानाचे मानकरी ठरवून सन्मानित केले होते. पूर्वाभिमुख असलेल्या या वाड्याच्या बांधकामात कोणत्याही प्रकारचा बडेजाव दिसून येत नाही. वाड्याचे बांधकाम चौसोपी असून दरवाजातून आत शिरल्यावर मोकळा चौक आहे. ह्या चौकाच्या चारही ओसरी व आत राहण्याची सोय आहे. कान्होजी जेधे यांचे चौदावे वंशज धैर्यशील जेधे येथे वास्तव्यास असून आमची त्यांच्याशी भेट झाली. शासन व पुरातत्व विभागाच्या सहाय्याने या वाड्याची मूळ रचना कायम ठेवत नूतनीकरण करण्यात आले आहे. जेधे यांच्या वंशजांची नाळ अजूनही येथील मातीशी जोडली गेली आहे. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व चहापाणी करूनच वाडा दाखवला जातो. वाडा फिरताना आपल्याला शिवकाळात असल्याचा भास होतो. ह्या वाड्यात आपल्याला कान्होजी जेधे यांचे चिलखत आणि शिवकालीन तलवारी पाहायला मिळतात. सोबतच शिवकालीन भांडी आणि त्यांचे देवघराचे दर्शन सुद्धा या ठिकाणी होते. घरात एक शिवकालीन शिवलिंग सुद्धा आहे. घराच्या मूळ स्वरूपाला धक्का न लावता खूप चांगले संगोपन या वाड्याचे केले आहे.
कान्होजी जेधे हे शहाजीराजांबरोबर होते.
हं.
शहाजीराजे आणि कान्होजी जेधे हे समवयस्कर होते.
अच्छा.
ज्यावेळेस स्वराज्याची संकल्पना ही शहाजीराजांची होती, परंतु त्यांनी पहिला प्रयत्न फसल्यानंतर मग त्यांना दक्षिणेत स्थानबद्ध केलं.
हं. बरोबर.
नंतर मग परत ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी इकडं कारवाई चालू केली त्यावेळेस शिवाजी महाराजांना इकडं मदत कोण करणार, तर मग त्यांच्या लक्षात आलं की कान्होजी जेधे.
बरोबर.
मग कान्होजी जेधेंची तिथं गाठ घेतली त्यांनी आणि बेलरोटीची शपथ म्हणजे आपली पहिली स्वराज्याची शपथ त्यांनी घेतली तिथं.
हं. घेतली. हां.
हां, आणि स्वराज्याची शपथ घेऊन मग ते इकडं आले आणि इकडं आल्यानंतर बारा मावळातले देशमुख वतनदार त्यांनी सगळे एकत्र केले आणि शिवाजी महाराजांच्या पदरी घातले.
इकडे आले. हां. अच्छा. घरी घातली. बरं. म्हणजे अ, कान्होजी जेधेंनी शपथ रायरेश्वराला शिवलिंगावर घेतली तिकडे, पण स्वराज्याची शपथ घेतली.
घेतली ना, घेतली ती स्वराज्याची शपथ झाली. शहाजी राजांनी शपथ, शहाजी राजा आणि कान्होजी जेधेंनी अशासाठी शपथ घेतली की ज्यावेळेस का शहाजी राजांनी कान्होजी जेधेंना सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रात जा आणि शिवाजी महाराजांना मदत करा, मग प्रमाण काय, म्हणजे तुमचा माझा विश्वास काय.
अच्छा, ओके. हं. विश्वास काय, बरोबर.
मग बेलरोटीची शपथ तेवढ्यासाठी घेतली की मी शपथ घेऊन सांगतो.
अच्छा.
पण पूर्वीची माणसं अशी नव्हती की आज ह्या राजकीय पक्षांसारख्या आज ह्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, एकदा शब्द दिला किंवा एकदा ती शपथ घेतली तर त्या गोष्टीशी निष्ठेने राहायची.
हं. बरोबर.
म्हणून बेलरोटीची शपथ त्यांनी पहिल्यांदा घेतली तिथं.
बरोबर. तर तुम्ही किती वर्ष राहता इकडे?
आम्ही आता पूर्वपार पहिल्यापासूनच, आम्ही चौदावी पिढी म्हणजे आमचा जन्म इथं, आमचे आधीचे सगळे इथंच आम्ही राहतो.
पूर्वंपार म्हणजे पहिल्यापासूनच. अरे वा.
हम्म.
मग हा म्हणजे वाडा ल- म्हणजे बघण्यासाठी मावळ्यांसाठी किंवा आपल्या इतिहासप्रेमींसाठी हा ह्याचा टायमिंग काय असतो म्हणजे कंटिन्यू चालू असतो.
हम्म. हम्म. नाही नाही कंटिन्यू चालू, कधी असतं काय, आता आम्ही इथं राहतो त्यामुळे काय प्रश्न येत नाही, निर्माण होत नाही.
अच्छा.
ज्यावेळेस असेल त्यावेळेस, म्हणजे फक्त संध्याकाळचं आता कोण येतच नाही, बाहेरून कोण येतात, दिवसा येतात, त्याचा काय प्रश्न येत नाही.
कोण येत नाही. बरोबर, बरोबर, बरोबर. तर म्हणजे कधीही तुम्ही आलात तरी हा तुमच्यासाठी बंधन असणार आहे.
हां, कधी कधी हो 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 बंद.
खरंच तुमच्याशी भेटून खूप छान वाटलं आणि साक्षात कान्होजी जेधे हे आमच्यासमोर उभे आहेत आम्हाला असं वाटतंय, तुम्ही वंशज आहेत त्यांचे. तर आमचं हे भाग्यच आहे, काय बोलतो करण. तर तुमचे तुमच्यासारख्या पूर्वजांमुळे आज आम्ही आमचं अस्तित्व शिल्लक आहे. खरंच खूप अभिमान वाटतो तुमचा. या वाड्याचं तुम्ही जतन केलात, एवढं सांभाळून ठेवलात, हा इतिहासाचा ठेवा तुम्ही सांभाळून ठेवलात, त्याच्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद देतो.
हम्म. हम्म.
आणि आम्हा इतिहासप्रेमींसाठी ही वास्तू म्हणजे एका स्वर्गापेक्षा कमी नाही.
बरोबर.
तर खरंच तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, आत्ताच आपण सरदार कान्होजी जेधे यांच्या वाड्याचं आपण दर्शन घेतलं, त्याबद्दल आपण माहितीसुद्धा ऐकली. आतून वाडा कसा आहे, कोणत्या स्थितीत आहे, त्यांच्या चौदाव्या वंशजांशी सुद्धा आपण भेट घेतली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येतच असतील. जर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नाही केला असेल तर फॉलोसुद्धा करा, तिथेसुद्धा असेच पौराणिक ऐतिहासिक व्हिडिओ नवीन नवीन येतच असतात. तर आता भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.